आज उमेदवारी.
आज या ठिकाणी मी उदयसिंह विलासराव पाटील येळगाव जिल्हा परिषदमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा मी त्या जिल्हा परिषद मतदारसंघाचं नेतृत्व करत होतो. सर्व लोकांनी त्यावेळी मला विश्वासानं जिल्हा परिषदमध्ये काम करायला संधी दिली होती आणि त्या काळामध्ये, त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्या मतदारसंघामध्ये सतरा ते अठरा कोटीची विकास कामं शासनाच्या माध्यमातून करण्याला मला यश मिळालेलं आहे. आणि आज त्याच विश्वासानं काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मतदार सर्वजण मला या ठिकाणी बहुमतानं निवडून देतील आणि पुढील पार पाच वर्ष काम करण्याची संधी देतील.
अ, इतर उर्वरित जे जिल्हा परिषद अ, गट आहेत त्यामध्ये आपल्या पक्षाकडून कोणकोणत्या अ, गटामध्ये उमेदवारी दिली जाणार आहे?
आज या ठिकाणी कराड तालुक्यामध्ये बारा जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. त्या बारा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण विधानसभा मतदारसंघाला जोडलेला असल्यामुळं त्या त्या विधानसभेच्या मतदारसंघाची जबाबदारी त्या त्या विभागावरती आहे. पण या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं एकत्रितपणे या प्रतिगामी विचारसरणीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊन या सा सात जिल्हा परिषदमध्ये आम्ही तेवढ्याच ताकदीनं एकत्रित लढतोय.
दादा, सातारा जिल्ह्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात.
माझ्या माहितीप्रमाणे की सातारा जिल्ह्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी म्हणजे पवारसाहेबांची राष्ट्रवादी, अजितदादांची राष्ट्रवादी ही एकत्रित येऊन एकाच चिन्हावरती लढण्याचा त्यांनी वरती निर्णय केलेला आहे.
काँग्रेस फक्त कराड तालुक्यामध्ये आपल्यासोबत आहे का जिल्ह्यामध्ये एकत्रितरित्या लढत आहे?
आज बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यामध्ये ती राष्ट्रवादी बरोबर आहे.
शिवसेना बरोबर आहे का काय ठिकाणी? शिवसेना नाही.
नाही, या तालुक्यामध्ये तर मला ती आयडिया नाही.
तुमचं सकार घेण्याची भूमिका त्यांच्याकडनं काय? सकार घेण्याची उबाठा गटाकडून.
आता बघू पुढं.
ओके.